तर मस्त झणझणीत अशी मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट अशी तयार होते आणि खायला तेवढीच मस्त अशी लागते. गरम गरम भाकरी, चपाती आणि भातासोबत खायला एक नंबर अशी ही मटकीची रस्सा भाजी आहे. तर एकदा करून बघा, आवडली तर या पद्धतीने. तर सगळ्यात पहिला मटकीच्या रस्सा भाजीसाठी आपण वाटण तयार करणार आहोत. तर त्यासाठी सुकं खोबरं मी चिरून घेतलेलं आहे पाव वाटी. ते तव्यावरती चांगलं असं बारीक गॅस करून सोनेरी रंगावरती भाजून घेऊ. सुकं खोबरं भाजून झाल्यानंतर थोडंसं तेल घेतलेलं आहे तव्यामध्ये आणि यामध्ये आता एक मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घातलेला आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावरती आपण परतून घेऊ. तर कांदासुद्धा चांगला परतून घेतलेला आहे किंवा भाजून घेतलेला आहे. आता भाजलेलं सुकं खोबरं आणि भाजलेला कांदा थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊ. यामध्ये आता पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, अर्धा टोमॅटो चिरलेला आणि थोडी कोथिंबीर घालू. लागेल तसं पाणी घालून चांगलं बारीक असं वाटण तयार करून घेऊ. वाटण तयार झालेलं आहे. आता मटकीची रस्सा भाजी आपण फोडणीला घालू. त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर थोडी मोहरी आणि थोडं जिरं घालू. जिरं मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्त्याची थोडी पानं घालू आणि यामध्ये आता लगेच तयार केलेलं वाटण घालू. वाटण चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. तीन ते चार मिनिटासाठी वाटण आपण चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. वाटण मी चांगलं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालू. दोन ते अडीच चमचे मी घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा पावडर आणि चवीनुसार मीठ घालू. लाल तिखट आणि मसाले आपण वाटणामध्ये मिक्स करून घेऊ. वाटणामध्ये लाल तिखट आणि मसाले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. म्हणजे लाल तिखट आणि वाटण करपत नाही आणि मसालासुद्धा चांगला परतला जातो. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त असा मसाला आपला तयार झालेला आहे. चांगला तेल सुटेपर्यंत असा परतून घ्यायचा, म्हणजे रस्सा भाजीसुद्धा मस्त अशी चवीला लागते. आता यामध्ये मोड आलेली मटकी घालू आणि आता मटकी मसाल्यामध्ये चांगली परतून घेऊ. बारीक गॅस करून एक दोन ते तीन मिनिटासाठी ही मटकी चांगली परतायची आहे. मसाल्यामध्ये मटकी मी चांगली परतून घेतलेली आहे. आता यामध्ये गरम पाणी घालू. तुम्हाला जितकीही रस्सा भाजी घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गरम पाणी घाला म्हणजे रस्सा भाजीला कट आणि कलरसुद्धा मस्त असा येतो. तर थोड्या वेळानंतर रस्सा भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे. गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू आणि मटकी चांगली मऊसर अशी शिजवून घेऊ. मटकी शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक आठ ते दहा मिनिटांमध्ये मटकी मस्त अशी शिजली जाते. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त झणझणीत अशी झटपट मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. बारीक चिरलेली यामध्ये आता कोथिंबीर घालू आणि रस्सा भाजीमध्ये मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.